आणि सी सी ई टीच्या दौऱ्यामध्ये मला परिचय विचारला, त्यावेळेस लोकांना आश्चर्य वाटलं की एक बँक अधिकारी शिक्षण क्षेत्रात कशा पद्धतीनं बोलतोय. म्हणून मी सांगतोय, माझा शिक्षण क्षेत्राशी संबंध नाही, परंतु दोन हजार अकरापासून डी एड सी ई टी नंतर या शालेय क्षेत्रामध्ये आम्हाला काही करायला पाहिजे. हा जे काही लातूर अंबाजोगाई पॅटर्नमधून परभणीसारख्या शहरातून आम्हाला मागणी आली आणि त्या अनुषंगानं आम्ही दुसरी ते सातवी या लहान विद्यार्थ्यांची भविष्यातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांगीण तयारी सुरू करायची असेल तर ती लहानपणापासून झाली पाहिजे. आपण बघता की गोल्ड मेडल ऑलिम्पिकला वगैरे सगळे परदेशातले जास्त खेळाडू भाग घेतात, त्याचं कारण आहे वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षापासून तयारी करून घेता येते त्यांची. त्यामुळे आम्ही पण असं ठरवलं आमच्या संचालकांनी की आपल्याला सुद्धा त्याच धर्तीवर लहान मुलांची तयारी करायची आहे आणि जेणेकरून दुसरी ते सातवी हा समंजसपणाने जर विद्यार्थी ज्युनियर I S परीक्षेला बसला तर त्याचं भविष्य कसं बनू शकतं याचं एक उदाहरण मी देतोय. आपल्या शिक्षक वर्गांनी चौकशी केल्यास त्यांना ते माहीत पडेल. गेल्या वर्षी केशवराज शाळेंच्या जवळजवळ सहा विद्यार्थ्यांचा सत्कार त्यांनी एम पी एस सीला उत्तीर्ण झाल्यामुळे मोठमोठ्या पदावर लागल्यामुळे केला होता आणि त्यातल्या जवळजवळ सहा विद्यार्थ्यांनी हे सांगितलं की आम्ही दुसरी ते सातवी ही ज्युनियर I एसची परीक्षा आवर्जून दिलेली आहे आणि त्या परीक्षेचा फायदा झाला आहे. हे आम्हालाही माहीत नव्हतं की एम पी एस सीच्या परीक्षेला ज्युनियर I एसचा काय उपयोग होतो. दोन हजार अकराला ज्यावेळेस आम्ही सुरू केली, आम्हाला दोन हजार बारापासून महाराष्ट्रातून फोन यायला लागले की तुमचं ज्युनियर I S सहावी सातवीची पुस्तकं कुठे मिळतील. आम्ही विचारलं तुम्ही कुठून बोलताय? नाही, मी एम पी एस सीला बसलेला विद्यार्थी आहे. म्हणजे तुम्हाला काय उपयोग? आम्ही दुकानात हे पुस्तक विक्रीला ठेवत नाही. ज्या शाळा आपल्या विद्यार्थ्यांचा सहभाग या परीक्षेला देतात त्यांच्याकडेच ते पुस्तक असतं. त्यांनी आम्हाला कल्पना दिली, साहेब तुम्ही पुस्तक विक्रीला ठेवा, तुमच्या सहावी सातवीच्या पुस्तकातून गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार आम्ही परीक्षा सुरू केली त्या वर्षी वीस प्रश्न एम पी एस सीला आले, हे आम्हालाही माहीत नव्हतं. त्यावेळेसपासून हे माहीत झालं. आणि आज मला सांगायला आनंद आहे की अशा ताईंना माझं कौतुक आहे की माझं फॉलोअप म्हणा किंवा दौरे म्हणा, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्यासारखे शिक मुख्याध्यापक आणि तुमच्यासारख्या शिक्षक सहकारी अशा शाळांना लाभतात. आणि माझा जिथे जिथे वावर आहे त्या त्या ह्याच्यातून आज गेल्या अकरा वर्षात ज्युनियर I एसनी मला सांगायला आनंद आहे की गेल्या वर्षी आपल्या परीक्षेला महाराष्ट्रातून बावन्न हजार विद्यार्थी परीक्षेला बसले होते. लक्षात घ्या, तुमच्या अहमदपूरमधून सुद्धा आज अकरा शाळे तीन विद्यार्थी राज्यस्तरावर आले, म्हणजे त्यांचं कौतुक अधिक केलं पाहिजे, कारण त्यांनी एवढ्या मोठ्या स्पर्धेतून हे यश मिळवलंय. आणि दयानंद कॉलेजला ज्यावेळेस मोठ्या सन्मान सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते सत्कार होईल त्यावेळेस त्यांचे पालक आणि शिक्षिका त्यांना धन्य वाटेल की आपण असे विद्यार्थी घडवू शकलो.
परंतु यासाठी जी त्या मेहनत घेत आहेत त्या मेहनतीला खरं म्हणजे विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी एक सहकार्य अशा पद्धतीनं केलं पाहिजे. आता उदाहरणार्थ मी सांगेन मॅडमना की लातूरला जिजामाता कन्या आहेत, त्या कदाचित ओळखत असतील, देशमुख मॅडम मुख्याध्यापिका आहेत, आता रिटायर झाल्यात. परंतु त्या परिसरातली गरीब परिस्थिती असताना सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी दोन दोनशे मुली आमच्या परीक्षेला बसवल्या, त्याच्या पाठीमागे कारण आहे की त्या पालकांना सांगायच्या, वर्षाचा वाढदिवस साजरा करू नका, पण ज्युनियर I S परीक्षेची फीस पाचशे रुपये भरा. आणि मुलं त्या पद्धतीनं आग्रह धरतात. म्हणूनच पालकांना विचारायला यावं लागतं शाळेत की मॅडम आमची मुलगी असं असं म्हणते, ज्युनियर I एसची फीस भरायची आहे, मला वाढदिवसाची गिफ्ट नको. अशा पद्धतीचं वातावरण लहान मुलांमध्ये तयार होण्यासाठी अशा शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा मोठा सहभाग आहे. तेव्हा मी आपणासमोर सुद्धा सांगेन की आपण घरी हट्ट धरा की मॅडमनी मला तारीख दिली, या या तारखेपर्यंत मला पाचशे रुपये भरायचे, तुम्ही शाळेत चला. कशासाठी भरायचे? त्यात भविष्य आहे. आता मी भविष्य म्हणजे काय सांगतो, तुमच्या मनामध्ये पुष्कळांना वाटतं की मोठेपणी झाल्यावर आपण कलेक्टर होऊया, तहसीलदार होऊया, कुणाला मुलांना वाटतं असेल आपण इन्स्पेक्टर होऊया, मारायला मिळतं. परंतु हे स्वप्न सगळे जर पूर्ण करायचे असतील तर केवळ बारावी किंवा ग्रॅज्युएट झाल्यानंतर आपण एखादी परीक्षा देऊन बघूया म्हटलं तर ते शक्य होणार नाही. त्यासाठी तुम्हाला लहानपणापासून स्पर्धा परीक्षेची तयारी आवश्यक आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांनी आतापासून जर परीक्षेला बसलं तर त्याची पाचवीची स्कॉलरशिपची पूर्णपणे तयारी होते. आणि पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांनी जर आत्तापासून बसलं तर त्यांची निश्चितपणे एम पी एस सीच्या आणि पुढच्या भविष्यातील वाटचालीसाठी त्यांना आतापासून नॉलेज मिळणं हे फार सोपं होतं. म्हणून ही गोष्ट तुम्ही आवर्जून आपल्या पालकांना सांगितली पाहिजे की मला ज्युनियर I S परीक्षेला बसायचंच आहे, असा हट्ट तुम्ही धरा. नक्कीच ते शाळेत येतील आणि मॅडमना, शिक्षकांना भेटतील. तेव्हा एवढंच मला सांगावं वाटलं या निमित्ताने. हा जो आज मला मोठा प्रोग्रामला आमंत्रण दिलं मॅडमनी, त्याबद्दल मॅडमचा आणि त्यांच्या शिक्षक सहकाऱ्यांचा अभिमान आहे मला. आणि मला अपेक्षा आहे की आपल्याला आपल्यासाठी काम करणाऱ्या सगळ्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सहकारी यांचा जर राज्यस्तरावर मोठा समारंभात दयानंद कॉलेजला सत्कार करायची संधी आम्हाला द्या. त्यासाठी दुसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की प्रत्येक वर्गातून आपण हिरिरीने भाग घ्या आणि गेल्या वर्षीची संख्या आहे ती दुप्पट झाली पाहिजे. जर किमान पाचशे संख्या जर झाली तर निश्चितपणे खूप मोठ्या सत्काराला आपल्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सहकारी पात्र ठरणार आहेत. हे मनात ठेवून आपल्या शिक्षकांप्रती आदर निर्माण करा आणि हीच त्यांना गुरुदक्षिणा द्या की ज्युनियर I एसची फीस भरलीच पाहिजे. हा हट्ट तुम्ही पालकांकडे धरा. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर आता जे श्रेया एसमधले गोल्ड मेडल मिळालेले विद्यार्थी आहेत त्यांनी ग्रुप फोटोसाठी समोर यायचं आहे आणि शिक्षकांनी सगळ्या यायचं समोर. सर्व शिक्षक आणि विद्यार्थी ग्रुप फोटोसाठी वर्गात यायचं, समोर यायचं आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी पसायदान म्हणायचं बसल्या ठिकाणी. मोरगे मॅडम. या ठिकाणी आदरणीय दापके सर उपस्थित आहेत. मी दापके सरांचं स्वागत करण्यासाठी साबणे सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचं वृक्ष देऊन स्वागत करावं, सत्कार करावा, सन्मान करावा. पाठीचा कणा सरळ, सगळी आदर्श विद्यार्थी छान बसलात तुम्ही, चेहऱ्यावर स्मित हास्य आहे.
मधलं का हे लाल?